नमस्कार माझ्या प्रिय मैत्रिणींनो, मी आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे सुक्या नारळापासून बनवलेल्या लाडूची रेसिपी. हे लाडू अगदी मस्त मऊ लुसलुशीत तोंडात घातल्या घातल्या विरघळणारे अतिशय सॉफ्ट हे लाडू बनवून तयार होतात. घरच्या साहित्यांनीच आपण याला बनवणार आहोत. न माव्याचा वापर करता न पाकाचा वापर करता देखील हे लाडू अगदी सॉफ्ट तयार होतात. तुम्ही हे लाडू बनवल्यानंतर अगदी हलवाई स्टाईलच हे बनवून तयार होतात. न माव्याचा वापर करता देखील ही माव्यासारखेच टेस्टला लागणारे अतिशय मऊ सॉफ्ट हे लाडू बनवून तयार होतात. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी आवडली तर चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे एक कढई घेतली आहे, त्याच्यामध्ये 1 चमचा साजूक तूप घालायचं. तूप छान वितळलं की त्याच्यामध्ये आपल्याला नारळाचा किस घालायचा आहे. हा नारळाचा किस आपल्याला इझिली मार्केटमध्ये अवेलेबल असतो, किराणा शॉपमध्ये भेटतो. तर इथं मी 2 कप नारळाचा चुरा घेतला आहे. या मेजरमेंटनुसार तुम्ही 1 किलो लाडू बनवू शकतात. तर आपण याला छान असं बारीक गॅस करून भाजून घेऊया. साधारण 3 मिनटं आपण एकदम गॅस कमी करून याला भाजून घ्यायचं. हलकासा तांबूस कलर म्हणजे गोल्डन कलर आला की समजून घ्यायचं की छान असा आपला नारळाचा चुरा भाजलेला आहे. तर 3 मिनटं आपण वाट बघूया. 3 मिनटं झालेली आहेत आणि तुम्ही बघू शकता नारळाचा जो चुरा आहे तो मस्त असा हलका गोल्डन कलरचा झालेला आहे. आता याला अगदी मऊसूत बनवण्यासाठी आपण याच्यामध्ये दुधाचा वापर करणार आहोत. तर साधारण 2 कप आपल्या नारळाच्या चुऱ्यासाठी आपल्याला 2 कप दूध घालायचं आहे. 1 कप घातला आहे, अजून 1 कप आपण याच्यामध्ये ॲड करूया. मेजरमेंट तुम्ही लक्षात ठेवा. मेजरमेंटच्या हिशोबाने जर बनवाल तर लाडू अतिशय मस्त आणि बांधताना पण लाडू अशी वितळणार नाही, मस्त असा शेप येईल त्याला. तर 2 कप दूध घातल्यानंतर पटकन याला आपण छान असं परत मिक्स करून घेऊयात. दूध घातल्यानंतर पटापट आपल्याला मिश्रण असं व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं. दुधाचा बिलकुल पण अंश याच्यामध्ये राहता कामा नये, पूर्णपणे आटवून घ्यायचं आहे. म्हणजेच जे लाडू आहेत ते जास्त दिवस टिकतील. आता इथे तुम्ही बघू शकतात पूर्णपणे असं मस्त दूध त्याच्यामध्ये ॲब्झॉर्ब झालेलं आहे. साधारण दूध टाकल्यानंतर 2 मिनटं त्याला मीडियम फ्लेमवरती कंटिन्यू हलवत राहायचं, म्हणजे दूध पूर्णपणे ॲब्झॉर्ब होऊन जाईल आणि मिश्रण परत सुकं असं दिसायला सुरुवात होईल. तुम्ही बघू शकतात मिश्रण एकदम प्रॉपर सुकं झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. साखर तुम्हाला जितपत गोड आवडतं तितपत तुम्ही साखर याच्यामध्ये घालू शकतात. तर 1 कप इथे साखर घातलेली आहे आणि साखर घातल्यानंतर पण गॅस अगदी कमी करायचा आणि साखर वितळेपर्यंत कंटिन्यू याला हलवत राहायचं. आणि तुम्ही बघू शकतात असं घट्ट दाटसर असं हे मिश्रण तयार झालेलं आहे. या मिश्रणाला अगदी शिऱ्यासारखं टेक्स्चर येतं. जसं आपण रव्याचा शिरा बनवतो सेम हे मिश्रण तसं तयार होतं. तसं तयार झाल्यानंतर तुम्हाला समजून घ्यायचं आहे की एकदम परफेक्ट आपलं कन्सिस्टन्सीचं हे बॅटर म्हणजे मिश्रण तयार झालेलं आहे. आता याला अगदी मावा स्टाईल म्हणजे खव्यासारखं टेस्ट येण्यासाठी, म्हणजेच जे हलवाईच्या किंवा मिठाईच्या दुकानामध्ये जे लाडू भेटतात तसं टेस्ट आणण्यासाठी इथं आपण याच्यामध्ये मिल्क पावडरचा वापर करणार आहोत. तर इथं मी 10-10 रुपयाला जे मिल्क पावडरचं पॅकेट भेटतात ते मी इथं 3 कापून घेतलेले आहेत. म्हणजेच 30 रुपयाचं जे पॅकेट भेटतं मिल्क पावडरचं ते याच्यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे. असं केल्याने अगदी खव्यासारखे हे लाडू बनवून तयार होतात. जसं आपण विकत्रीचे लाडू घरी आणतो सेम तशीच याला टेक्स्चर येतं, त्यामुळे नक्कीच याचा वापर तुम्ही करा.
आता कंटिन्यू याला परत हलवून घ्यायचं आणि परफेक्ट हे आपलं कन्सिस्टन्सीचं बॅटर तयार झालेलं आहे. साधारण 1 मिनटं मी पावडर घातल्यानंतर हलवून घेतलं आहे. थोडंसं आपण त्याला थंड करून घेऊया. थंड करून झाल्यानंतरच याचे लाडू बांधायचे. आता चमच्याच्या मेजरमेंटच्या हिशोबाने आपण लाडू बांधूया, म्हणजेच सर्व लाडू एकाच साईजचे तयार होतील. तर बघा, एक चमच्याने मी मिश्रण घेतलं आहे आणि दोन्ही हातांनी व्यवस्थितपणे त्याला गोल आकार देत आहे. बिलकुल पण जास्त प्रेस करायची गरज पडत नाही. अगदी मऊ लुसलुशीत हे लाडू बनून तयार होतात. आता सुक्या नारळाचा जो चुरा आहे तो एका वाटीमध्ये, एका डिशमध्ये मी घेतलेला आहे. त्याच्यामध्ये असं कोट करून घ्यायचं आणि प्लेटमध्ये असं अलगद ठेवून घ्यायचं. बघा किती सोपी पद्धत आहे. तर असंच एका चमच्याच्या मेजरमेंटच्या हिशोबाने जर तुम्ही लाडू बनवाल तर एकाच साईजचे सर्व लाडू बनवून तयार होतील आणि अतिशय सोपी पद्धत आहे बनवायची. बिलकुल पण पाकाचा वापर करायची गरज पडत नाही. घरच्या घरी अगदी मस्त झटपट हे लाडू बनवून तयार होतात. संक्रांतीसाठी जर तुम्हाला बनवायचे असतील तर नक्कीच आधी तुम्ही बनवून ठेवा. तर अशाच पद्धतीने आपण 1 किलो लाडू दिलेल्या मेजरमेंटच्या हिशोबाने आपण बनवले आहेत. अगदी मऊ लुसलुशीत तोंडात घातल्या घातल्या विरघळणारा अगदी हलवाई स्टाईल म्हणजेच मिठाईच्या दुकानामध्ये भेटणारा जो लाडू आहे सेम हा घरीच आपण असा तयार करू शकतो. अतिशय सोपी पद्धत आहे. लाडू बांधताना किंवा वळताना बिलकुल पण कोणत्याच पद्धतीची अडचण येत नाही. अतिशय सोप्या पद्धतीने या लाडूला शेप येतो, त्यामुळं बनवायला अतिशय सोपे आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. ट्राय केल्यानंतर मला कमेंट करून नक्की कळवा की तुमचे लाडू कसे तयार झाले. फ्रीजमध्ये जर ठेवले तर साधारण महिनाभर हे लाडू अगदी ताजे फ्रेश तसे ना तसेच राहतात, बिलकुल पण खराब होत नाही. एकदम मस्त रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आली आहे मैत्रिणींनो, तर नक्की रेसिपी ट्राय करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया अशा मस्त अशा रेसिपीसोबत पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत नक्की ट्राय करा. Bye bye.